नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कार्यकारी सहाय्यक, त्यानंतर निरीक्षक या दोन पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. दोन्ही पदासाठी तुम्हाला मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 करणं गरजेचं आहे. निरीक्षक या पदासाठी तुम्हाला 100 गुणासाठी हा कायदा करणं गरजेचं आहे आणि कार्यकारी सहाय्यक या पदासाठी तुम्हाला 30 गुणासाठी हा कायदा करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण मुंबई महानगरपालिका अधिनियम कायदा यावरचे आपण प्रश्न संच पाहत आहोत. हे चौथं लेक्चर आहे. यापूर्वी आपण 3 लेक्चर अपलोड केलेत, ते तिन्ही तुम्ही लेक्चर पाहू शकता. सेपरेट प्लेलिस्टसुद्धा आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, काही प्रश्न असतील, जर तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जर अधिनियम जर हवा असेल तर 9921273558 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. हे चौथं लेक्चर असेल. प्रश्नसंचच्या माध्यमातून आपण प्रकरण 1, प्रकरण 2 या लेक्चरच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहेत. जर मित्रांनो तुम्हाला प्रश्नसंच हवा असेल, म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेवरचा जर 2000 प्लस क्वेश्चन बँक जर तुम्हाला जर हवा असेल, प्रश्नसंच हवा असेल, तर तुम्ही आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. Digital JK अशा प्रकारचं तुम्हाला लोगो दिसेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंकसुद्धा दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा. त्यावर तुम्ही क्लिक करून 2000 क्वेश्चन बँक बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम कायदा प्रश्नसंच 2000 प्लस असेल. प्राईज आहे फक्त 199 रुपयामध्ये. 199 रुपयामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रकरणानुसार त्या ठिकाणी क्वेश्चन बँक दिलेला आहे, त्याचं विश्लेषणसुद्धा दिलेलं आहे, ते तुम्ही बाय करू शकता. कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला आपण आपल्या ॲपची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी कोर्स बाय करू शकता. डेली आपल्या यूट्यूब चॅनलवरसुद्धा आपण व्हिडिओज घेणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्यानंतर पहिला प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया मित्रांनो. सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न आहे. बरेचसे विद्यार्थी म्हणत होते की सर नेमकं प्रश्न कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात. तर या ठिकाणी पहिला प्रश्न पहा. महानगरपालिका अधिनियम शासनाशी संबंधित असलेला कायदा एकत्रित करून त्यात सुधारणा करणे इष्ट आहे, हे वाक्य या कायद्याचे काय दर्शवते? हे एक स्टेटमेंट दिलेलं आहे आणि हे स्टेटमेंट या कायद्याच्या अंतर्गत नेमकं काय दर्शवतंय अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. स्टेटमेंट परत एकदा मी रिपीट करतोय. महानगरपालिका अधिनियम शासनाशी संबंधित असलेला कायदा एकत्रित करून त्यात सुधारणा करणे इष्ट आहे, हे वाक्य या कायद्याचे काय दर्शवते? तर प्रारंभिक आहे का, उद्देशिका आहे का या कायद्याचं, किंवा कायद्याचे समान तत्व आहे का, किंवा हा कायदा लागू करणे या संदर्भाचं हे स्टेटमेंट आहे. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो बी नंबरचं, हे बी म्हणजे उद्देशिका आहे. हे जे स्टेटमेंट असेल तर मुंबई महानगरपालिका 1888चा जो कायदा आहे तर या कायद्याचा उद्देश आहे किंवा उद्देशिका आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम मुंबई महानगरपालिका शासनाशी संबंधित असलेला कायदा एकत्रित करण्याबाबत व त्यात सुधारणा करण्याबाबतचा हा अधिनियम आहे आणि ज्या अर्थी बृहन्मुंबई महानगरपालिका शासनाशी संबंधित असलेला कायदा एकत्रित करून त्यात सुधारणा करणे इष्ट आहे यासाठी ही उद्देशिका आहे. उद्देशिकावरचा प्रश्न या ठिकाणी अशा प्रकारचा तयार होऊ शकतो. प्रत्येक स्टेटमेंटवर, प्रत्येक वाक्यावर कशा प्रकारचा प्रश्न होऊ शकतो, परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात यासाठी हे लेक्चर सिरीज असणार आहे. लेक्चर सिरीज तुम्ही दररोज पाहू शकता आणि आपले जर तुम्हाला प्रश्नसंच हवा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि 199 रुपयामध्ये तुम्ही त्या ठिकाणी प्रश्नसंच बाय करू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा मित्रांनो, मुंबई महानगरपालिका अधिनियमाची व्याप्ती काय आहे? तर व्याप्तीवरचा प्रश्न विचारला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिका आहे का? तर नाही. त्यानंतर पनवेल महानगरपालिका नाही. त्यानंतर फक्त बृहन्मुंबई महानगरपालिका, तर यस, म्हणजे सी नंबरचा या ठिकाणी पर्याय बरोबर आहे. आता या ठिकाणी पहा, म्हणजे या कायद्याची व्याप्ती काय आहे? मुंबई महानगरपालिका 1888चा जो कायदा आहे तर या कायद्याची व्याप्ती संक्षिप्त नाव आणि व्याप्ती हे कलम 1 मध्ये दिलं आहे. तुम्हाला दुसरा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की बृहन्मुंबई महानगरपालिका 1888चा जो कायदा आहे तर त्या कायद्याची व्याप्ती कोणत्या कलमाअंतर्गत स्पष्ट केलेली आहे किंवा त्या कायद्याचं संक्षिप्त नाव कोणत्या कलमामध्ये सांगितलं आहे, तर त्याचं योग्य उत्तर असेल 1 नंबर. तर या ठिकाणी पहा, आता दुसरा एक प्रश्न या ठिकाणी होऊ शकतो की प्रकरण 1 हे प्रकरण 1चे नाव काय आहे? तर प्रकरण 1चे काय नाव आहे? तर प्रारंभिक नाव आहे. त्यानंतर कलम 1 मध्ये त्यांनी संक्षिप्त नाव आणि व्याख्या दिली आहे. तर या ठिकाणी पहा, या अधिनियमास मुंबई महानगरपालिका अधिनियम असं म्हणावं, तो फक्त बृहन्मुंबई महानगरपालिकेपुरताच लागू असेल. दुसरा एक प्रश्न या ठिकाणी तयार होऊ शकतो की बृहन्मुंबई महानगरपालिकेचे संक्षिप्त नाव काय किंवा या अधिनियमाचं संक्षिप्त नाव काय आहे? तर मुंबई महानगरपालिका अधिनियम किंवा बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम अशा प्रकारे त्याचं संक्षिप्त नाव प्रकरण 1 प्रारंभिकमध्ये दिलं आहे, कलम 1 असेल, हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर कलम 3 आहे. त्यानंतर मित्रांनो प्रश्न तिसरा आहे, कलम 2 नुसार अधिनियमात काय सांगितले आहे? कलम 2 नुसार अधिनियमामध्ये काय सांगितले? तर पूर्वीच्या अधिनियमाचे निरसन करणे, नवीन कायदा लागू करणे, नवीन कायद्याची कर प्रणाली लागू करणे किंवा कायद्याची प्रक्रिया लागू करणे. तर कलम 2 मध्ये पूर्वीच्या नियमाचे निरसरण करणे या संदर्भाचे या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे किंवा तशा प्रकारचं या ठिकाणी दुसरं कलम आहे. तर या ठिकाणी पहा कलम दुसरं, अधिनियमितीचे निरसरण करणे. तर अनुसूची अ मध्ये दिलेले जे काही अधिनियमिती आहेत किंवा उक्त अनुसूचीच्या तिसऱ्या स्तंभात विनिर्देशित केलेल्या व्याप्तीपर्यंत निरसित करण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी पहा अ आपण स्टेटमेंट समजून घेऊ की या अधिनियमितीपैकी कोणत्याही अधिनियमितीखाली केलेले व अजून अंमलात असलेले सर्व नियम, उपविधी, प्रसिद्ध केलेले सर्व अधिसूचना, काढलेले सर्व आदेश, दिलेल्या सर्व लायसन्स, परवानग्या या सर्व गोष्टी या अधिनियमाच्या तरतुदीशी सुसंगत असतील तेत्पर अनुक्रमे या अधिनियमाखाली केलेल्या, प्रसिद्ध केलेल्या, काढलेल्या, दिलेल्या आहेत असे मानण्यात येईल. जर एखादा कायदा या अधिनियम लागू होण्याच्या जर पूर्वी काढला असेल आणि आत्ताच्या अधिनियमासंदर्भात जर तो सुसंगत असेल, असं जर त्यामध्ये जर असेल एखादा अधिनियमामध्ये तर तो या ठिकाणी लागू असेल अशा प्रकारचा दुसऱ्या कलमामध्ये त्यांनी सांगितलं. त्यामध्ये आदेश असू शकतात, सूचना असू शकतात, निवड असू शकते, काढलेले आदेश असतील, प्रसिद्ध केलेल्या अधिसूचना असतील, उपविधा असतील किंवा परवानगी असतील, लायसन असतील, हे सर्व निरसन असू शकतात किंवा लागू असू शकतात अशा प्रकारचं स्टेटमेंट अ मध्ये दिलेलं आहे. त्यानंतर चौथ्या नंबरचा प्रश्न पहा, मुंबई महानगरपालिका अधिनियम प्रकरण 1 मध्ये एकूण किती कलमं आहेत? तर मुंबई महानगरपालिका प्रकरण 1 मध्ये एकूण किती कलमं दिली आहेत? तर प्रकरण 1चं नाव काय आहे? तर प्रारंभिक आहे. त्यामध्ये एकूण 3 कलमाचा समावेश होतो. पहिलं कलम आपण पाहिलेलंच आहे. तर या ठिकाणी पहा, प्रकरण 1 प्रारंभिक, पहिले कलम आहे संक्षिप्त नाव व व्याप्ती. या संदर्भाचे कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, सर्व क्वेश्चन आपण या ठिकाणी डिस्कस केलेत. त्यानंतर दुसरं कलम आहे अधिनियमितीचे निरसरण. त्यानंतर तिसरं आहे संज्ञाच्या व्याख्या, वेगवेगळ्या व्याख्या असतील तर त्या व्याख्यासुद्धा तुम्हाला प्रकरण तिसऱ्यामध्ये अभ्यासणं गरजेचं आहे. कशा प्रकारच्या व्याख्यावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सुद्धा आपण प्रश्नसंचमध्ये सांगितलं आहे किंवा आपण लेक्चर सिरीजच्या माध्यमातून सुद्धा घेणार आहे. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू लेक्चर सिरीज फॉलो करत चला, आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. तर पाचवा प्रश्न पहा, मुंबई महानगरपालिका अधिनियम प्रकरण 2 मध्ये एकूण किती कलमाचा समावेश आहे? प्रकरण पहिल्यामध्ये प्रारंभिक त्याचं नाव होतं, त्यानंतर त्यामध्ये एकूण 3 कलमे होते. 3 कलमे कोणती ती आपण पाहिले. तर प्रकरण 2 जे आहे तर त्यामध्ये एकूण किती कलमाचा समावेश आहे? तर 4 पासून ते जे पुढील कलमं आहेत तर ते सर्व पुढील कलमे त्या ठिकाणी प्रकरण 2 मध्ये असतील. तर त्यामध्ये एकूण किती कलमं आहेत? तर टोटल 57 कलमाचा या ठिकाणी समावेश प्रकरण 2 मध्ये आहे. तर ते तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यासणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा प्रकरण 2, प्रकरण 2चं नाव काय आहे? तर महानगरपालिकेची रचना, महानगरपालिका प्राधिकरणे हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. पहिल्या प्रकरणाचं नाव प्रारंभिक, त्यानंतर दुसऱ्या प्रकरणाचं नाव महानगरपालिकेची रचना आणि महानगरपालिकेचे प्राधिकरणे. आणि पहिले जे कलम आहेत म्हणजे चौथं कलम आहे नगरपालिका प्राधिकारी, त्यामध्ये अ दिलेलं आहे महानगरपालिका आणि महानगरपालिकेची रचना 5 मध्ये दिली. त्यानंतर 5 अ मध्ये जागा राखून ठेवणे, 5 ब मध्ये राखीव जागेकरता निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीने जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र सादर करणे, या संदर्भाचे हे डिटेल्समध्ये कलम आपण आपल्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण घेणार आहे किंवा प्रश्नसंचमध्ये प्रत्येक कलमावर आपण क्वेश्चन तयार केला आहे ते तुम्ही बाय करू शकता. आणि डिटेल्समध्ये जी काही मेन PDF आहे त्या मेन PDFचा सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. फक्त 133 पेजेसचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनल अपलोड केली, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियमाच्या पहिल्या महापालिका निवडणुका कधी घेण्यात आल्या? तर मुंबई महानगरपालिकेच्या ज्या पहिल्या निवडणुका आहेत तर त्या पहिल्या निवडणुका 1889ला घेण्यात आल्या. त्या ठिकाणी पहा, विश्लेषणसुद्धा तुम्ही समजून घेऊ शकता. मुंबई महानगरपालिकेच्या पहिल्या निवडणुका 1889 साली झाल्या. या निवडणुकीत नागरिकांनी नगरसेवकाची निवड केली. सातवा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिकेच्या पहिल्या नगरसेवकाची शपथग्रहण सोहळा केव्हा झाला? तर 1 एप्रिल 1889 रोजी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत जो पहिला शपथग्रहण विधी असेल तर 1 एप्रिल 1889 रोजी झाला. त्यानंतर महिलांच्या सहभागासाठी BMC म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका कायद्यात कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आली? तर महिलांच्या सहभागासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये 1885ला सुधारणा करण्यात आली. 1885 सी नंबर या ठिकाणी पर्याय बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, नववा प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम कलम 3च्या कोणत्या उपकलमामध्ये उपनगराची व्याख्या दिलेली आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे. जे कलम 3 आहे तर त्या कलम 3 मधले सर्व प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासणं गरजेचं आहे आणि प्रत्येक टॉपिक तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यासणं गरजेचं आहे. तर मुंबई महानगरपालिका अधिनियमच्या कलमाच्या 3 मध्ये उपनगराची व्याख्या काय सांगितले किंवा कोणत्या कलमामध्ये उपनगराची व्याख्या सांगितली आहे? तर कलम 3 अ च 2 यामध्ये उपनगराची व्याख्या सांगितली. 1 नंबर बरोबर आहे. तर या ठिकाणी पहा, कलम 3 आहे संज्ञाच्या व्याख्या. तर पहिली अ मध्ये म्हणजे 3 मधलं अ दिलेलं आहे की शहर म्हणजे काय? तर शहर म्हणजे बृहन्मुंबई कायदे व मुंबई उच्च न्यायालय यांनी जी हद्द जाहीर केली आहे तर त्यामधला हा शहर असेल. त्यानंतर अ अ काय असेल, वाढलेली शहराची व्याख्या दिलेली आहे. बृहन्मुंबई कायदे व मुंबई उच्च न्यायालय यांनी जी हद्द जाहीर करेल तर त्यानुसार वाढलेली उपनगरे याची या ठिकाणी व्याख्या जाहीर केली. त्यानंतर 3 अ 1 मध्ये सांगते की बृहन्मुंबई म्हणजे काय, तर बृहन्मुंबई कायदे व मुंबई उच्च न्यायालय यांची जी हद्द आहे तर त्या हद्दीनुसार या ठिकाणी बृहन्मुंबईची व्याख्या करण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं जे स्टेटमेंट असेल किंवा आपला जो प्रश्न होता तर उपनगराची व्याख्या कोणत्या कलमात करण्यात आली होती, तर उपनगराची व्याख्या पहा कलम 3चं अ 2 यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत जे उपनगर आहे तर उपनगराची व्याख्या केली. तर म्हणजे बृहन्मुंबई कायदे व मुंबई उच्च न्यायालय हद्द जाहीर करणे अधिनियम 1945च्या अनुसूची अ मधील भाग 2-3 यामध्ये जी व्याख्या दिली असेल तर ती व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे. आपल्याला प्रश्न विचारला होता की 3च्या कोणत्या उपकलमामध्ये उपनगराची व्याख्या सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन त्या ठिकाणी ॲनालिसिस करायचं आहे. अशाच प्रकारे आपण आपला BMC कायदा IMP 2000+ प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे. 199 रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही 99 21273558 या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. महाराष्ट्रातील दर्जेदार प्रश्नसंच असेल आणि पैकीच्या पैकी मार्क्स ही आपण आपल्या प्रश्नसंचच्या माध्यमातून तुम्हाला हमी असेल. 100पैकी 100 मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातील जर तुम्ही आपला प्रश्नसंच तोंडपाठ केला तर. असंच लेक्चरच्या माध्यमातून, पुढच्या लेक्चरच्या माध्यमातून भेटूया. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय हिंद.